तुला कॉल करतो मग मी उद्या. एकत्र परवा जाऊ मग एकत्र.
का झक मारली तुझ्या बरं आलो. काय का
कशाला भेटतेस? जरा मर्दावानी वाकी. मी भेटतोय का बघ.
तुझा काय रे लेका उगाच आलो मी.
हे मला मध्ये घे, हे मला मध्ये घे, मला मध्ये, मला मध्ये घे.
लेका यो मर्द आहे म्हण आणि मध्ये येतोय. यायला लेका स्वतः म्हणते भेटतोय का बघ, भेटतोय का बघ, मध्ये येतोय. यार लेका जाऊ दे मला घरी. यार तुमचं काय लेका, तुमचं लेका दोघात जुळलंय तरी. ह्याला रत्नी तुला सई, माझं काय रे? हा का असं तर मारायचं बाई मी.
ए बाबा, आत्ताशी कुठे रत्नी माझ्याकडे बघायला लागले. माझं तरी काय आहे तवा, असाच आहे मी पण मोकळाच. आणि ह्याचं तरी सहीचं काय आहे, चारदा इसकाटलं ह्याच जाईन तिघं पण असंच ह्याच्या नादानं.
ना.
चल आपला कधी गटेल आणि कधी काय. चल अरे भ्या वाटते लय.
अरे तो तसाच म्हणतोच नाही तेव्हा रत्नी वेळेस मरतोयच की.
चल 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 चल, सईच्या नादाला लागू नको. काय ए अरे काय इजे काय रे, मुतलास का काय? आणखी आयुष्यपती मुतलं चड्डीत
तुम्ही तुम्ही काही लग्न होऊन देणार नाही माझं.
का पॅन्टीत मुतलंही.
ए
आपलं पण काय खरं नाही. जय माता दी.
अंक्या
अरे थांब की मला झाले. जय माता दी.
सावंत
अरे गप की बाबा, इथं मला मुतायची बारी आली या.
बाबा हा बाबा हा बाबा हा बाबा हा.
अरे तो उतारा इथंच ठेवायचा आहे.
यार.
हा इथं इथं ठेवायचा आहे तो उतारा.
अरे ठेव लवकर आणि चल. हे लगा माझी छड्डीत होईन बरं का.
हा इथं इथं ठेव.
यार ठेव की लवकर चल.
अरे इथंच उतारा ठेवायला सांगितलं आहे. अरे इथं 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 इथंच उतारा ठेवायचा आहे तो.
यार
ठेव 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 इथंच उतारा.
यार लवकर ठेव की रे बाबा जा. यार लगा
अरे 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 बघ एकदा काय आहे ते. तू ठेव, मी बघायला सांगतो.
यार छड्डीत होईन लगा माझ्या लवकर.
तू ठेव, मी बघायला सांगतो. ठेव ठेव ठेव. आणखी एकदा बघ त्या उतार्यात काय काय दिलंय ते.
तुझ्या बाण केलं होतं का आता बघायचं?
अरे एकदा बघ तरी काय काय दिलंय. बघ बघ एकदा बघ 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 बघ.
हे अंक्या लगा चल लगा मला. ए
आता आपण आलोय की नाही भूताच्या मला एकदा बघाय काय आहे बघ की बघ एकदा काय दिलंय तरी बघ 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 एकदा प्लीज बघ बघ लवकर.
ए अंक्या
बघ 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 काय आहे.
अंक्या हा काय आहे?
बिरमुटा लगा तिने आपल्या बिरमुटा लावला का काय?
ते जायला
अरे पण हितना ते हाला का तिच्या नैवेद्यात बिरमुटा झाला भूताटकीनं.
लका यो खंडे बी ह्याच्यावर झाला होय. मग काय आपलं जुळत नाही, इस्कोटच झालाय बघ.
ए बाबा इतक्या दिवस ते काशी केल्या त्या रत्नेच्या मागं लागून त्याला देतोय मिळवून. आलंय कुठनं पुण्यासनं. काहीतरी केलं पाहिजे बाबा, न तर वाट लागणार आहे.
अरे वाट म्हणजे का खंड्यात याच्यावर आहे म्हटल्या वाटच लागणार की.
कुठनं पुस्तकातनं उठून मध्ये झालंय. अरे बेहतऱ्या तू काय मला सांगतोस? रात्री तू पॅन्टेत मुतलंयस. कुठे काशी करायला गेलंय काय माहिती.
ए कुठे तर नाही काय रानात गेलोय ती.
रानात?
आणि मग
चला मग त्याला हुडकाय जाऊया.
कुठं?
कोपच्यात.
ए आले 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 आले.
आय घातली तुझं बाप कशाला कर मांडलं ह्याच्यावर?
ए आलाय बघ, ए आलाय.
तेवढं कळतंय मला, नाही तुझ्या बापाला लावू. अरे नाही तुझ्या बापाला मारत म्हटलं की नाही तर तुलाच घालीन एक.
काय काम काढलं होतं म्हटलं जरा पत्रिका काढावी, म्हणजे लग्नासाठी पत्रिका काढायची म्हणते. मग काय काय लागते त्यासाठी?
हां हां, आणखी जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म कुठं झाला, ह्या गोष्टी लिहून आण, काढून देतो पत्रिका.
बर बर,
त्यात काय अवघड आहे.
मग कधी वेळ आहे तुम्हाला?
उद्या ये घरी
चालते चालते, येतो येतो उद्या.
ये, 11 वाजेपर्यंत ये.
बर बर. अहो आवाज कसं झालं? काय पडले काय?
आवाज मला पण आला, पण मरत तिकडे आपल्याला काय करायचं.
चला.
चला.
ए बाबा गप की, एक तर हे दुखतंय आणि तू डोकं खा.
काय ए यार काय म्हणते?
काय म्हणतंय, एक तर त्याला का गाणे जे काय करेल ते आपल्यावर ओलाटतंय, आपल्यावर बुमरांग होतंय. काय लिंबू बिंबू मारलाय का काय त्यानं? ए रत्ने थांब, रत्ने थांब. रत्ने बाय, बराबर आहे बराबर आहे, इथंच कुठेतरी बसल्या. रत्ने बाहेर ये, तुला सोडणार नाही आता. रातभर भूताच्या माळ्यावर फिरवलंयस.
रत्ने, खरं सांग, हे कुण्या सांगण्यावरून तू केलंयस? जो तू उतारा दिला होतास नाही त्यात काहीच नव्हतं, सगळी दगड होती, दगड. माहित आहे का?
आणि आमचा जीव गेला असता म्हणजे.
ते मला नाही माहित, सईनं दिलत.
म्हणजे तू सईच्या सांगण्यावरून सगळं केलं होतंस होय?
हा.
आता एक काम आमच्यासाठी करायचं, जे आम्ही सांगतोय ते करायचं
बरं बरं.
आणि जे आम्ही सांगेल ती सईला जाऊन सांगायचं.
बरं बरं.
इकडे तुला सांगतो का, कळलं का?
बर.
ए, चल की काय पोवानी, किती बोलशील आता माझ्या आयटम बरोबर?
अरे कुठं? अरे कुठं?
कोपच्यात.
बस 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 बस. बस बस बस. हो, धरू नका, ओढू नका, ओढू नका, काय करू नका. आता म्हणा की आई घातली, काय केलंच? हा हा.
आय घातली हिच्या काय रही?
तुम्ही काय लगा माझं
रातभर तिनं मोराच्या माळावर.
तुला खरं सांगू का, वरनं पॅन केलास तरी चालतोय कॅमेरा.
रेडी? हा, ओके.
थांबा जरा, थांबा जरा. एक मिनिट थांबा जरा. एक मिनिट थांबा जरा. काय ते आयला खरोखर म्हटलं काही त्यामुळे काय झालं. एक मिनिट थांबा, आता परत डोळ्याला घेतो. झालं फ्रेश, चल.
Cut cut cut.